नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज सिडको प्रशासनाला मुंबई हायकोर्टाचा दणका, दादरपाडा येथील ग्रामस्थांचा लढा, अशा आशयाचं सी डब्ल्यू एस न्यूजवर राजाराम पाटील यांचं मुला मुलाखत आणि आलेली बातमी याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. नवीन मुंबई येथील शेतकऱ्यांच्या जागा दादरपाडा या ठिकाणी जे काही शेतकरी आहेत ते सिडकोच्या विरोधात सुप्रीम कोर्ट हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये गेले आणि त्यांनी सिडको प्रशासनाच्या विरुद्ध जो साडेबारा टक्के विकसित भूमीच्या संदर्भातला जो निर्णय आहे याबद्दल न्यायालयात आव्हान दिलं आणि न्यायालयाने सिडको प्रशासनाला दणका देऊन दादरपाडा येथील जे शेतकऱ्यांच्या जागा जमिनी घेतलेल्या आहेत त्याला दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे चार पट भाव देण्यात यावा आणि त्यांचं पुनर्वसन करावं असं सांगितलं आहे. प्रशासनामध्ये हलचल निर्माण झालेली आहे, कारण सिडको प्रशासन, तेथील अधिकारी आणि राजकीय पक्षाचे पुढारी नेते हे शेतकऱ्यांना कशा प्रकारे फसवतात याचं वास्तव दर्शन सी डब्ल्यू एस न्यूजवर राजाराम पाटील यांच्या आणि शेतकऱ्यांच्या एकूण बोलण्यावरून दिसून आलेला आहे. दादरपाडा येथील एकोणीस शेतकरी जे सिडको प्रशासनाच्या विरोधात हायकोर्टामध्ये गेलं आणि त्यांना सिडको प्रशासनाने साडेबारा टक्क्याचं आश्वासन देऊन त्यांचं पुनर्वसन न करता त्यांची फसवणूक केली आणि सिडकोने घेतलेली भूमिका ही कशी चुकीची आहे हे न्यायालयाला पटवून दिलं आणि दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे शेतकऱ्यांचं पुनर्वसन व्हावं, त्यांना मूळ किमतीच्या चारपट जागा, चारपट भाव देण्यात यावा असं स्पष्ट निर्देश हायकोर्टानं सिडको प्रशासनाला दिलेले आहेत. आणि एकोणीस शेतकरी जे दादरपाडा गावचे आहेत त्यांनी प्रशासनाला हे दाखवून दिलेलं आहे की प्रशासकीय अधिकारी जे सुप्रीम कोर्टाचा निकाल, हायकोर्टाच्या निकाला देखील केराची टोपली दाखवतात, खरं कायदा बाजूला ठेवून स्वतःच कारभार करतात आणि साडेबारा टक्का विकसित भूमी देऊन देण्याचं आश्वासन देऊन त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची कृती करत नाही आणि शेतकऱ्यांची फसवणूक करतात, शेतकऱ्यांची लूट करतात. आणि सिडको प्रशासन एक कुं एक कोटीच्या भावानं एक गुंठा जागा विकते आहे. आणि असा विचार करता एक कोटी जर एक गुंठ्याला तर चार पट भाव जर आपल्याला द्यायचा आहे तर अठ्ठावीस कोटी, चार पट तर अठ्ठावीस कोटी हा एका गुंठ्याला जागा आणि तो भाव या शेतकऱ्यांना मिळावा. आणि शेतकऱ्यांचं पुनर्वसन करताना तीनशे किलोमीटर तीनशे मीटरच्या परिसरातच त्यांचा पुनर्वसन करणं गरजेचं आहे. असं असताना सिडको प्रशासनानं येथील शेतकऱ्यांना जंगलपट्टीमध्ये नाशिक सारख्या भागामध्ये जागा देण्याचं दिले आश्वासन आणि त्यामुळं येथील शेतकरी कशा प्रकारे नागवले जातात असे राजाराम पाटील यांनी सांगितलं. कारण कोकणातील शेतकरी आहेत ज्यांचं मच्छीमारी आहे, यांना जर तुम्ही नाशिक जळगाव सारख्या ठिकाणी जर शिफ्ट केलं तर त्यांच्या धंद्यावर परिणाम होईल, ते जे खातात त्या संदर्भात त्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होईल. आणि येथील जंगल, जमीन आणि समुद्र हे ताब्यात घेऊन भांडवलदारांना देण्याचा जो प्रकार सिडको प्रशासनाचा चाललेला आहे, विकासाच्या गोंडस नावाखाली येथील भूमिपुत्र जो आगरी कोळी कुणबी कराटी आहे, ज्यांची गावं आहे, या गावाला ताब्यात घेऊन भूसंपादनाच्या नावाखाली जागा ताब्यात घेऊन ही लूट चाललेली आहे. आणि या लूटला कुठेतरी सुप हायकोर्टानं दणका दिलेला आहे आणि सी डब्ल्यू एस न्यूजमध्ये ही स्पष्ट गावकऱ्यांच्या बाजू मांडलेली आहे. राजाराम पाटील यांनी देखील या गोष्टीचा सविस्तर विवेचन करून ग्रामस्थांना जागृत केलेला आहे. आणि दादरपाडा गाव हा आदर्श घेऊन आगरी समाजाच्या ठाणे जिल्ह्यातील ठाणे जिल्ह्यातील विविध गावांनी तसेच मुंबईतील गावांनी, नवीन मुंबईतील गावांनी, रायगडमधील गावातील असली आगरी कोळी कुणबी समाजाच्या लोकांनी, तरुणांनी, बुद्धिजीवींनी, वकिलांनी, ज्यांना या भूमीबद्दल भूमिपुत्रांची कळकळ आहे, या सर्वांनी एकत्र येऊन दादरपाडा गावचा आदर्श घेऊन आपली शेत जमीन, आपली गावं मोजून घ्या, गावठाण विस्तार करा आणि तशा प्रकार हायकोर्टात काही दावे दाखल करा, तहसीलदार, जिल्हाधिकारी, सचिव यांना आपले निवेदन द्या आणि संघर्षपूर्ण न्याय मिळवून घ्या अशी अपेक्षा राजाराम पाटील यांनी केलेली आहे. राजाराम पाटलांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद द्या. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.